तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे फाशी घेऊन मरणार आहोत आम्ही.
सो गया देश का चौकीदार, कहा सोया है देश का चौकीदार असं
एकही अधिकारी, कुठलाही अधिकारी इथं नाही. कुणी बी या कलेक्टर ऑफिस लुटून घेऊन जावा.
आणि एक रुपया बी दिला नाही. आज शेतकऱ्याला फाशी घेऊन मारायची वेळ आलेली आहे.
म्हणणार म्हणून आपल्याला झोप लागली का? आणि मदत येईल, पण एवढी लबाडी पुन्हा पुन्हा आमच्या नजरेसमोर या सरकारची उघडी पडली.
महाराष्ट्रभरात दिवाळीचा सण उत्साहात साजरा केला जातोय, मात्र लातूर जिल्ह्यातील शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहेत. आमची दिवाळीच गोड झाली नाही, त्यामुळं खर्डा भाकर खाऊन या ठिकाणी जे आहे ते दिवाळी साजरी केली जाते. खर तर आजही आंदोलनाची वेळ या शेतकऱ्यावर आली. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं सरकारनं सांगितलं होतं, मात्र खरंच शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली का? काही मदत आली का त्यांच्याकडून जाणून घ्या. काही मदत आली का? खर्डा भाकर घेऊन का आला जिल्हाधिकारी कार्यालयावर?
चल रहा है दीपावली का त्योहार, हम खा रहे हैं ठेचा भाकर, कहा सो गया देश का चौकीदार, कहा सोया है देश का चौकीदार असं म्हणण्याची वेळ आमच्यावर आली. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदींना माझा प्रश्न आहे, या देशामध्ये खऱ्याच्या नावावर आपण सत्ता स्थापन केली, आपण सत्य बोलता असं आम्ही समजतो, पण आपले जर मुख्यमंत्री आमच्यासोबत दीपावलीच्या सणा दिवशी लबाडी करीत असतील, आमची मदत दीपावलीच्या आधी देतो असा शब्द देऊन आणि दीपावलीच्या सणामध्ये जर आम्हाला ठेसा भाकर खाण्याची वेळ मुख्यमंत्री महोदय आणत असतील तर आपण या देशाचे चौकीदार म्हणून आपल्याला झोप लागली का? हा माझा जाहीर प्रश्न आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना. आज आम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता, 100% तुमची दिवाळी गोड करतो. आम्हालाही वाटलं बिंबीच्या डेटापासून साहेब बोलायलेत, आपलं खरंच वाटोळं झालंय आणि मदत येईल, पण एवढी लबाडी पुन्हा पुन्हा आमच्या नजरेसमोर या सरकारची उघडी पडली. पण तळतळाट शेतकऱ्याचा लागल्याशिवाय या सरकारला राहणार नाही.
मदत आली नाही का? काय म्हणणं होतं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेचा भाकर घेऊन येण्याचं कारण काय?
आम्ही दीपावलीच्या आधी मदत येईल सरकारच्या आम्ही आशेनं बसलो होतो. एकही रुपया कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला नाही. उलट शेतकऱ्याला केवायसी करा म्हणून असे आदेश आहेत. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि सोयाबीनचे आज मार्केटमध्ये भाव पडलेले आहेत. आधारभूत किमतीप्रमाणे खरेदी केंद्रात चालू करतो म्हणले होते, पण सरकारनं अद्याप खरेदी केंद्र चालू केलेलं नाही. म्हणजे दोन्ही खून मारलं आम्हाला. एक कर्जमाफी देतो म्हणून आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची कुठलीच पूर्तता नाही. सोयाबीन आमचं 4 दाणे आमचे चढावरच्या रानामध्ये आलते, ते खरेदी केंद्र नाही चालू. आणि दीपावली आमची गोड करतो म्हणून आमच्या खात्यावर पूरग्रस्त नुकसान टाकतो म्हणून असं आश्वासन दिलं, एकही रुपया आला नाही.
आता जिल्हाधिकारी कार्यालयात गेलता, काय झालं?
जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये गेलता, एकही अधिकारी, कुठलाही अधिकारी इथं नाही. कुणी बी या कलेक्टर ऑफिस लुटून घेऊन जावा अशी परिस्थिती आहे. हे सगळे त्यांची लेकरं बाळं घेऊन लोणावळा खंडाळा सगळे फिरायला गेलेले आहेत, पण शेतकरी आज रस्त्यावर आहेत, खरडा भाकरी खात आहे.
बरं, काय परिस्थिती आहे? मदत मिळाली का तुम्हाला?
मदत तर मिळायचं, मदत मिळायचं तर लांब राहू द्या.
सरकारनं जाहीर केलं होतं की.
सरकार हे फक्त घोषणाचा पाऊस पाडायचं सरकार आहे. ह्या सरकारवर साधा शेतकऱ्याचा भरोसा राहिलेला नाही. कारण एक शेवटची आशा होती की कमीत कमी दीपावलीच्या आधी शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळेल. ही सगळी आशा सगळी फेल गेलेली आहे आणि इथून पुढे ह्या सरकारवर कसलाच भरोसा राहिलेला नाही. तुम्ही विचार करा, आज प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी दिवाळी आहे, सगळ्या अख्खं महाराष्ट्र देश दिवाळी साजरी करतोय, पण शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे? सरकारला माहिती आहे की ह्यांचं सोयाबीन वाहून गेलंय, ह्यांचं नुकसान झालंय. मग सरकारचं काम आहे ही दीपावलीच्या आधी काही ना काही सरकारने शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे होती, पण ह्या सरकारनं शेतकऱ्याला रुपयाचीही मदत दिलेली नाही. 1 टक्काही शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातला मदत दिलेली नाही.
दिवाळी गोड करू असं म्हणलं होतं सरकार, झाली का दिवाळी गोड शेतकऱ्याची?
दिवाळी गोड झालीच्या ऐवजी आम्ही, तुम्ही पाहताय हे तिखट, आम्ही ठेसा मिरचू खातोय, शिळी भाकरी आहे. आमच्याच्यानं तेल आणणं झालं नाही. आमच्या लेकरा बाळांसाठी दिवाळीचा कुठलाही बाजार झालेला नाही. कारण शेतकऱ्याच्या घरात पैसा कुठून येणार आहे? त्याच्या उत्पादनातून. पण ते उत्पादन कुठं आहे? ते उत्पादनच झालं नाही आणि जे काही झालं ते बाजार समितीनं लुटून घेतलं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागं सरकारनं राहायला पाहिजे, कारण सरकारच्या तिजोरीतले 99 पैसे हे शेतकऱ्याच्या उत्पादनातून जात असतात, शेतकऱ्याच्या कष्टातून जात असतात, घाम गाळणाऱ्या माणसाच्या कष्टातून जात असतात. मग हे सगळे मुख्यमंत्र्यांनी लबाड सरकार आणि बेवारस जनता अशी कथा या मुख्यमंत्र्याच्या कालखंडामध्ये आम्हाला 14 पासून पाहायला भेटत आहे.
मुख्यमंत्र्यांनी म्हणले की 32,000 कोटी रुपये दिले, त्याच्यातले किती आले तुमच्याकडे?
या मुख्यमंत्र्यानं जे काही घोषणा केल्या त्या घोषणेपैकी 2% जरी सत्यता असती तर ह्या शेतकऱ्यांनी त्या मुख्यमंत्र्याला डोक्यावर घेऊन नाचले असते. पण हे मुख्यमंत्री इतकं लबाड बोलतात, सांगतात एक, वागतात एक, बोलतात एक आणि करतात एक. त्यांनी ज्या काही घोषणा केल्यात ह्या सगळ्या हवेतल्या घोषणा आहेत, याच्यावर आता शेतकऱ्याचा विश्वास राहिलेला नाही.
शेतकऱ्याला विश्वास नाही का? दिवाळीला आला काय दिवाळी नाही का केली?
काय नाही, सरकारनं जाहीर केलं की दिवाळी पूर्वी आम्ही मदत जाहीर करू, मदत देऊ म्हणून, अनेक रुपये बी दिला नाही. आज शेतकऱ्याला फाशी घेऊन मारायची वेळ आलेली आहे. आज आम्ही लेकर बाळ आज उपाशी आहेत. आज आम्ही खरडा भाकर खाऊन इथं कलेक्टर ऑफिस पाशी दिवाळी साजरी करायला आहोत.
का बरं, काय झालं?
काय आमचं सोयाबीन गेलं, सगळं गेलं, होतं तेवढं वतून घेतलं आडतीवाल्यानं, रुपया बी आला नाही.
मदत देतो म्हणलं की सरकार.
3841 काहीच भाव नाही. हा?
सरकारची मदत आली का नाही?
रुपया आला नाही म्हणलं तर एक रुपया फुटका रुपया आला नाही. आज शेतकऱ्यांना आम्हाला एवढं बेजार केलं सरकारनं. केवायसी कर, कागदाई काढ, ती काढ, सगळं केलं. सणाला रक्कम देतो म्हणले होते पैसे, एक रुपया बी दिला नाही. आज लेकर आमचे डळडळ रडत आहेत, कपडे मागत आहेत, किराणा नाही, रुपये नाही, दुकानदार उधार देत नाही. आम्ही फाशी घेऊन मरणार आहोत. जर सरकारनं जाय जर दिली, ह्या 2 दिवसात मदत जर नाही दिली तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे फाशी घेऊन मरणार आहोत आम्ही.
आक्रमक झालेले शेतकरी. खरडा भाकर घेऊन आला मामा, दिवाळी घरी साजरी करायची, कलेक्टर ऑफिसला कशाला आला?
दिवाळी मी बोलतो तुम्हाला तुकाराम लक्ष्मण बोरकर.
बर बर.
गुरुवारी मी बँकेत गेलतो त्या अनुदानच्या आशेनं. मग तिथं काय म्हणले मला, ती केवायसी करायला ही 8 दिवसाचा गोळ आहे. 8 दिवसापासून म्हणले केवायसी करा, केवायसी करा. बँकेत गेलो, ही पैसे आले असतील म्हणून आशेनं. हो, मग तुम्हाला सांगतो ते बँकेतला साहेब काय म्हणला, बाहेरून जाऊन केवायसी करून आणा म्हणला.
होय.
बाहेर गेलं तर बाहेर काय म्हणाले दुकानदार, केवायसी चलती 12च्या पुढून.
रात्री?
हा हा, रात्री 12च्या पुढून या.
मग मदत मिळाली का आतापर्यंत?
मिळा काय त्याच्यावर आशेवर जगायला आम्ही, मला मिळायला काय मदत मिळाली असती तर अशी भाकरी त्याचा खाल्ला असता येते.
तर ही सगळी परिस्थिती आहे.
हा?
आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी ठेचा भाकर घेऊन आलेत, मिरची भाकर घेऊन आलेत, चटणी भाकर घेऊन आलेत. आपली दिवाळी अंधारात आहे हे दाखवण्यासाठी, कुठलीही मदत मिळाली नाही हे सरकारला दाखवण्यासाठी त्यांनी हे आंदोलन करत याच ठिकाणी येऊन दिवाळी साजरी केली आहे, चटणी भाकर खाल्ली आहे.